संपुनी वारी आयुष्याची, स्वर्गी गेले भजन सम्राट, स्वर्गी गेले भजन सम्राट. जाब विचारती इंद्राला, त्या इंद्रदेवाला ते विचारतायत. जाब विचारती त्या इंद्राला, इथं भजन कुठं करतात. बोला जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. संपूर्ण बारी आयुष्याची, संपूर्ण बारी आयुष्याची, स्वर्गी गेले भजन सम्राट, स्वर्गी गेले भजन सम्राट. जब विचारती इंद्राला, भजन कुठं करतात. जब विचारती इंद्राला. हो बघा, आपण हे भजन कुठे नेऊन ठेवलंय, त्याची विटंबना होते. पण एक आताचे नवोदित कलाकार बघा, सुंदर असं गायन, भुवन ज्याप्रमाणे सांगितलं की आताचे नवोदित कलाकार सुंदर असं गायन करतात. आता माझ्याकडे पण सगळे नवोदित कलाकार आहेत, कोण उमेदीचं नाही, मीच फक्त एक झालो लगीन झालेलो आहे, बाकी सगळे. ए भुवने मग काय सांगले माहिती आहे, गाराणं घातले नाही परत काय जर असतात कोणाचा नड काहीतरी येऊली असतात तो बुवांकडनं. तसं पण मी गावकार होय, पण आपले बुवा बोलले म्हणून आपलं, कारण बुवानी बऱ्याच चाळीस चाळीस एक जणांची जमून दिलास. वेळेचं बंधन आहे. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकमताचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकमताचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतटीच्या तट्टानाया, भीमतटीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंफला महाराष्ट्र माझा. जय जय. या ठिकाणी बघा भुवनी नवीन जुनी बरीच गाणी गायली. मी या, या ठिकाणी एक गजर सादर करतो. बापू गावकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक मंडळाचे स्वीकारतो. या ठिकाणी बुवा आपल्यापेक्षा सध्या लाडके बहिणी फॉर्म मध्ये आहेत, बरोबर ना? आता अशी धमकी देतात ना बुवा, हो आता आमका तुमच्या पैशाची गरज पण नाही म्हणून सांगते सर सर आमका आमच्या दादान दिल्या नत. सध्या अशी परिस्थिती आहे. असा माझा भाऊ देई खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खटल्यावरी का. चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची, लाडकी मी बहीण दादाची, दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, दादा.
असा माझा भाऊ देई खटल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खटल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची, लाडकी मी बहीण दादाची. हो गजर मोठो हा, पण आपला लाडकी बहीण म्हणून एक छोटासा कडवं सादर करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा संजयजी पवार यांच्याकडून ती छोटी मुलगी बसली आहे, तिच्यासाठी एकशे एक रुपयात पाच मंडळाचे स्वीकारतो. डोंबिवली नगरी सामना हा रंगला, चला जाऊया बघून, चला जाऊया बघून, आस्वाद घेऊया भजनाचा मेवा कोकणचा खाऊन, आस्वाद घेऊया भजनाचा मेवा कोकणचा खाऊन, स्वाद घेऊया भजनाचा मेवा कोकणचा खाऊन. डोंबिवली नगरी सामना हा रंगला, डोंबिवली नगरी सामना हा रंगला, जाऊया बघून, चला जाऊया बघून, आस्वाद घेऊया भजनाचा मेवा कोकणचा खाऊन.
जनसेवा ही नित्य घडविली, अल्प वर्षाचा कार्य दाविली. हो बघा, भाई बानवडेकर आणि त्यांचे चिरंजीव स्वप्नील बानवडेकर यांनी या ही सेवाजी कोकण सेवा ही समिती या ठिकाणी जी सेवा दिलेली आहे त्यांनी या अल्प वर्षामध्ये खूप असं मोठं नाव करून ठेवलेलं आहे. बघा, जनसेवा ही नित्य घडविल, अल्प वर्षात कार्य दाविली. कलागुणांचे दर्शन देऊन, कलागुणांचे दर्शन देऊन असे हे कोकण एकदा प्रतिष्ठान. धन्य मी झाला या जन्माचे, धन्य मी झाला या जन्माचा सार्थक होऊन, धन्य मी झाला या जन्माचा सार्थक होऊन. आस्वाद भजन ऐकाया चांगले दिसाले, भजन ऐकाया चांगले दिसाले, ऐकण्यासाठी रसिक थांबले. हो बघा, जे आम्ही भजन करतो त्यासाठी जर तुम्ही नसाल, जे भज ऐकणारे जर रसिक नसेल ना, तर या आमच्या भजनाला काही उपयोग नाही. बघा, भजन ऐकाया चांगले दिसाले, ऐकण्यासाठी रसिक थांबले. या रंगमंचाची किमया न्यारी, या रंगमंचाची किमया न्यारी, दोन्ही भुवांचे भाग्यही फळले. वडे सागोती पापड लोणचा, वडे सागोती पापड लोणचा, सुक्या बांगड्याची चव घेऊन, सुक्या बांगड्याची चव घेऊन. आस्वाद रत्नागिरी रायगड सिंधुदुर्गाचे, रत्नागिरी रायगड सिंधुदुर्गाचे सारे कमावती नाव कोकणाचे. हो या ठिकाणी बघा सर्व कलाकार या ठिकाणी जे मालवणी किंवा कोकणचे स्टॉल लागलेत बघा, हे आपल्यापर्यंत जसं होईल तर स्वतःचं नाव कमवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना हे जे सहाय्य केलंय ते भाई बनवडेकर साहेब यांनी, त्यांची मी माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतो. रत्नागिरी रायगड सिंधुदुर्गाचे सारे कमावती नाव कोकणाचे. निसर्गरम्य सागर किनारा, निसर्गरम्य सागर किनारा, गुण गाऊ त्या गो गुण गाऊ त्या हापूस आंब्याचे. नारळी भोपळी बागा डोलती, नारळी भोपळी बागा डोलती, लोक काजूची चव घेऊन, लोक काजूची चव घेऊन आस्वाद. नाचन मन कोकणी माती, नाचन मन कोकणी माती, शक्ती तुरान दशावतार. हो बघा नाच नमन शक्तितुरा दशावतार भजन डबलवारी असे आपल्या कोकणच्या कला. आणि त्यामध्ये एक बघा आवर्जून नाव घ्यायचं म्हटलं दशावतारामध्ये ते स्वर्गीय कैलासवासी सुधीरजी कलिंगल आणि त्यांच्यावर एक दोन ओळी गाण्याचा प्रयत्न करतो बघा. स्वर्गीचा तो गंधर्व, स्वर्गीचा तो गंधर्व, आज आम्हा सोडून गेला, आज आम्हा सोडून गेला, लोकराजा अमर झाला, लोकराजा अमर झाला, लोकराजा अमर झाला. हा हो आम्हा सोडून गेला, आज आम्हा सोडून गेला, लोक राजा अमर झाला. राजा हरिश्चंद्र तयाचा आम्ही डोळे भरी पाहिला. राजा हरिश्चंद्र तयाचा आम्ही डोळे भरी पाहिला. गोकुळचा चोर तो न्यारा, गोकुळचा चोर तो न्यारा, नटखट कान्हा तो शोभला. गुराख्याची शिदोरी खाशी, गुराख्याची शिदोरी खाशी, राधे संगे पेंद्या हसला. गुराख्याची शिदोरी खाशी, राधे संगे पेंद्या हसला. लोक राजा अमर झाला. नल दमयंतीचा नर, नल दमयंतीचा नर, आज साऱ्या सोडून गेला. कोणी गोरक्ष पाहिला, साईनाथ शिर्डीचा झाला. आज श्रद्धांजली वाहतो, आज श्रद्धांजली वाहता नितीन पानावला. आज श्रद्धांजली वाहता नितीन पानावला. लोक लोक राजा अमर झाला, लोक राजा अमर झाला. नाच मन कोकणी माती, शक्ती तुरान दशावतार.
नमन भजन भारुड गाऊन नितीन गाई सप्त सुरात. रंगुनी जाऊ हरिभजनिया, रंगून जाऊ हरिभजनिया. कदम सुताराचं नाव घेऊन, कदम सुताराचं नाव घेऊन आस्वाद घेऊया कोकणचा खाऊ. डोंबवली नगरी सामना रंगला, डोंबवली नगरी सामना रंगला. चला जाऊया जाऊन, चला बघूया, आस्वाद घेऊया भजनाचा मेवा कोकणचा खाऊन. वलवणेकर यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक मंडळाचे स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे दर्शन घाडी आणि बाबा गाडीगावकर यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक मंडळाचे स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. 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 जानकी जय बोलो हनुमान, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.
हॅलो.